सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे छत्रपती संभाजीनगर. आवक दोनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे दहा रुपये. पुढची बाजार समिती आहे पाचोरा. आवक एक हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार सातशे अकरा रुपये. पुढची बाजार समिती आहे उदगीर. आवक दहा हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक एक हजार सहाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक तेरा हजार तीनशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सांगली. आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार आठशे बावन्न रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर पाच हजार शेहेचाळीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस या पिकाचे बाजारभाव पाहणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.